हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमची लाडकी मालिका जुळली गाठ गं ही पुन्हा एकदा आली एक नवा प्रोमो घेऊन आणि हा प्रोमो देखील तेवढा झणझणीत आहे. धैर्य आणि सावी यांची जोडी अनेक प्रेक्षकांना आत्ताही आवडतेच, परंतु जेव्हा हा ट्विस्ट आला की धैर्य सावीला सोडून इराकडे जातोय तेव्हा मात्र प्रेक्षकांचा हिरमोड झाला. त्यानंतरचे काही भाग प्रेक्षकांनी बघायचे नाहीत असं देखील ठरवलं होतं, पण आता असं वाटतंय की सावी आणि धैर्य एकत्र येणार आहेत. इकडे धैर्य सावीसाठी साडी घेऊन येतो. तो तिच्या जवळ येतो आणि तो तिला साडी देतो आणि सांगतो की उद्या आपल्याकडे गौरी बसणार आहेत, त्यामुळे ही माझी गौराई देखील खूप सुंदर पद्धतीने तयार व्हायला पाहिजे. त्याचे हे गोड शब्द ऐकून सावीला देखील खूप बरं वाटतं आणि ती देखील मनोमन आनंदी असते. तोपर्यंत नीता त्यांच्या मागे येते. नीता आल्यानंतर धैर्य मात्र बावचळतो. नीताला काहीतरी सांगायचं असतं. सावी विचारते, वहिनी तुम्हाला काही बोलायचं आहे का, काही सांगायचं आहे का? पण धैर्य समोर असल्यामुळे नीताला काहीच बोलता येत नसतं. आता नक्की नीताकडे अशी कोणती बातमी आहे जी धैर्याच्या विरोधातली आहे? की धैर्य आणि इरा या दोघांना नीताने एकत्र बघितलंय का, हे येणाऱ्या भागांमध्येच कळेल. अशाच अपडेट्ससाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.